प्रत्येक हिंदूने ना हा पिक्चर बघून नुसतं बसायचं नाही, तर जागा आणि डोळे उघडा आणि हे बघा आणि डोळ्यातून पाणी काढून नुसतं बसून जाऊ नका. आता तरी हिंदूंना साथ द्या.
मोगलांचाच इतिहास शिकवला शाळेमध्ये, पण महाराजांचा इतिहास शिकवलाच नाही. त्यामुळे महाराजांच्या विषयी खरी माहिती आज मिळाली.
मला असं वाटलं की तिथे रिअल मध्ये सुरू आहे आणि संभाजी महाराज जे बोलत होते ते असं वाटत होतं की मी त्यांच्या बाजूला ते ऐकतोय.
गुड मराठी माणूस आपण मागे कुठल्याच परिस्थितीत पडू शकत नाही आणि आपण पुढेच राहणार. दुसऱ्या कोणाला मी झुकूच शकत नाही.
प्रत्येक हिंदूने ना हा पिक्चर बघून नुसतं बसायचं नाही, तर जागा आणि डोळे उघडा आणि हे बघा आणि डोळ्यातून पाणी काढून नुसतं बसून जाऊ नका. आता तरी हिंदूंना साथ द्या. हा.
रक्त सळसळलं पाहिजे.
आजही आम्ही असं नाही म्हणत, मी सुद्धा एका पाटलाची मुलगी आहे आणि एका पाटलाची सून आहे. कदम पाटलाची मुलगी मुलगी आहे आणि प्रभू बाजी प्रभू जे आहेत ना त्याची सून आहे त्या खानदानातून. म्हणून आजही रक्त सळसळतं की त्या राजासाठी आजही तुम्ही उभे राहा, नाही तर तुमच्या ह्या अशा पिक्चर हे बघून काय तुमचा उपयोग नाही. त्याच्यासाठी तुम्ही स्वतः जागे व्हा आणि पुढे व्हा आणि जो Sanatan मोदी उभा राहिलेत ना त्यांना त्यांना सहकार्य करा. एवढीच एवढाच संदेश द्यायचा आहे.
धर्म सोडायचा नाही, प्राण गेले तरी चालेल. हा हा चित्रमधून आपल्याला आपला धर्माप्रती अजून आपली निष्ठा वाढती. इतिहास आहे तो गौरवमय इतिहास आहे. इतिहास आहे धर्माचा इतिहास आहे. इतिहास आहे तो धर्मरक्षणासाठी आपले प्राण गेला तरी पण काय चिंता नाही, हा इतिहास आहे. याची पण काय शिक्षा घेतली पाहिजे ते आपोआप लोक समजतील.
की शाळेत मुलं शिकतात, शिक्षण देतात, इतिहास शिकवतात, सगळं शिकवतात, पण त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये त्यांना अजून समजत नाही. जेव्हा हे पिक्चर बघतात तेव्हा सगळं समजतं. मग असेच ऐतिहासिक पिक्चर असेच निघत गेले तर सगळ्यांना अजूनही माहित पडत काय काय होत आहे ते. कारण शाळेत जातात त्यांना अजूनही माहिती नसतं की ह्याच्यात काय झालं, हे काय घडलं, काय नाही, कोणालाच माहिती नसते. जेव्हा असे असे पिक्चर बसतात, जसं ते तानाजी पिक्चर झाला, आता हे पिक्चर झालं, त्याच्यामध्ये कसे येतात पब्लिक, एवढे छोटे छोटे मुलं येतात, त्यांना समजतं अरे संभाजीने असं केलं, तसं झालं. मग असेच पिक्चर निघत राहिले तर सगळ्यांना समजेल. त्या शिक्षणापेक्षा पिक्चरमध्ये चांगलं समजेल की काय होत आहे ते.
मोगलांचाच इतिहास शिकवला शाळेमध्ये, पण महाराजांचा इतिहास शिकवलाच नाही. त्यामुळे महाराजांच्या विषयी खरी माहिती आज मिळाली.
छत्रपति शिवाजी महाराज की पहचान थी, लेकिन संभाजी महाराज की पहचान बराबर आज पिक्चर में दिखाई दी.
मला पिक्चर भरपूर छान वाटला आणि आम्हाला अ, शाळेमध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबरोबर पण धडे वर पण धडे आहेत, त्याच्यावर पण आम्हाला जे त्याच्यातले काही भाग पण आम्ही त्या पिक्चरमध्ये बघितले आणि अजून पिक्चरमध्ये जे जे बाकीच्या गोष्टी होत्या त्या थोड्या त्या भरपूर रिअलिस्टिक वाटत होत्या. अजून त्या पिक्चर मधलं जे सेट वगैरे सगळं होतं ते मला असं वाटलं की तिथे रिअल मध्येच सुरू आहे आणि संभाजी महाराज जे बोलत होते ते असं वाटत होतं की मी त्यांच्या बाजूला ते ऐकतोय.
तो अगर Bhakti आहे तर त्यांना कळेल नक्की आपला मराठमोळा कसा असतो आणि कसा आपला मराठी माणूस राहून दाखवू शकतो, हे त्यांना एक इतिहास सारखं सगळं.
या चित्रपटात
लहान मुलांनी ऍक्च्युली बघायला पाहिजे, इतिहास कळेल त्यांना त्याच्यातून, बघायलाच पाहिजे.
या चित्रपटातून तुम्ही काय शिकलात आज?
गुड. मराठी माणूस आपण मागे कुठल्याच परिस्थितीत पडू शकत नाही आणि आपण पुढेच राहणार, दुसऱ्या कोणाला मी झुकूच शकत नाही.
आणि मराठी माणसाने निर्धास्तपणे भिडलं पाहिजे, घाबरून मागे नाही राहिलं पाहिजे.
माझ्याकडे पाचशे ऐंशी मुलं शिक्षण घेत आहेत. पाचशे ऐंशी मुलापैकी ऐंशी टक्के मुलं माझ्याकडे मुस्लिम आहेत. पण गेली दहा वर्ष झाली ही सगळी मुस्लिम मुलं जय भवानी जय शिवाजीच बोलणारी आहेत. आणि मी गेली दहा वर्ष शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिवशाहीचा इतिहास, संभाजीराजांचा इतिहास हे मी स्वतः as a trustee, managing trustee म्हणून मी शिकवतो. मला आपण संधी दिली, खूप खूप धन्यवाद. आणि लो मंगलप्रभाजी लोढांनी जे काय अरेंज केलं त्याबद्दल त्यांनाही शतशः जय Maharashtra.
सुंदरसा चित्रपट आहे आणि हा उपक्रम सर्व जनतेसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल विभागाचे स्थानिक आमदार मंगलप्रभाजी लोढा आणि त्यांची संपूर्ण टीम ही खरोखर कौतुकास पात्र आहेत. कारण Hindu Sanatan धर्म हा जर का कोणी टिकवला असेल तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि हा पिक्चर ज्यांच्यावरती आहे ते छत्रपती संभाजी महाराजांनी. आपण असं म्हणतो की शिवाजी हे नाव जर का झेपलं नाही तर ते जीवाशी येतं. धर्मासाठी कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्माकरता आणि संपूर्ण आपल्या समाजाकरिता, आपल्या Hindu संस्कृतीकरता कसं मरावं हे संभाजीराजांनी आपल्या आयुष्यातनं दाखवून दिलेलं आहे. हा चित्रपट प्रत्येक शाळा, प्रत्येक महाविद्यालय आणि संपूर्ण हिंदुस्थानात दाखवला जावा, त्याच पद्धतीने सर्वसामान्य जनतेला परवडावा म्हणून तो कृपया टॅक्स फ्री करावा अशी विनंती याद्वारे मी आपणा सगळ्यांना करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ही अलौकिक पिता पुत्रांची जोडी आपल्या Maharashtra चं खरं दैवत आहे आणि आज याच विचारांची आपल्या राज्याला आणि देशाला गरज आहे असं मनापासून म्हणावं असं वाटतं.
तर अ, सर, मला तुम्हाला काही प्रश्न विचारायचा. आज शिवजयंतीच्या निमित्त तुम्ही छावा चित्रपटाची विशेष स्क्रीनिंग ठेवली आणि मुळात म्हणजे चारीच्या चारी स्क्रीनिंग हाऊसफुल आहे, तर अ, यावरती तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, आज शिवजयंती आहे. सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणामध्ये माने मानाची वंदना अर्पित करतो आणि Maharashtra चे लोकांना, माझे विधानसभाचे लोकांना शिवजयंतीची शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांसाठी हिंदुत्वाचं जे एक झेंडा उभा केला होता, ते Hindu स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराजाच्या आजच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यामध्ये जन्म झाला होता. हा तीनशे पचास वर्षानंतर ही आनंदाची गोष्ट आहे. आणि ते शिवाजी महाराजाचे जे पुत्र संभाजी होते, त्याने जे काही पराक्रम केला होता, धर्म सोडायचा नाही, प्राण झाले गेले तरी चालेल, हा हा चित्रमधून आपल्याला आपला धर्माप्रती अजून आपली निष्ठा वाढती. म्हणून आम्ही सर्वजण एकत्र होऊन आज शिवजयंतीच्या दिवशी छावा छावा पिक्चर बघू असा प्रयत्न केला होता, यशस्वी झाला.
या चित्रपटावरून काही राजकारणी लोक आहेत जे अ, वेग म्हणजे विशेष चित्रपटाचा अ, राजकारणासाठी उपयोग करतात, तर लोकांनी फक्त महाराजांचा इतिहास म्हणून हा चित्रपट बघावा यासाठी तुम्ही लोकांना काय आव्हान द्याल?
नाही, हा चित्रपट जसा आहे तसा बघावा, तुम्हाला आपोआप समजतील की यामध्ये काय राजनीती आहे की ते इतिहास आहे. इतिहास आहे तो गौरवमय इतिहास आहे. इतिहास आहे धर्माचा इतिहास आहे. इतिहास आहे तो धर्मरक्षणासाठी आपले प्राण गेला तरी पण काय चिंता नाही, हा इतिहास आहे. याच्या पण काय शिक्षा घेतली पाहिजे ते आपोआप लोक समजतील.
तर आता ही वेळ झाली आहे इथेच थांबायची. मी अनिरुद्ध गांधी आणि कॅमेरावरती आहेत अलेक्स साठे.